मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यश संजनाला म्हणतो, उगीच काही गोष्टी वाढवून सांगू नकोस तू. मग आता ती म्हणते, सिक्युरिटीचा प्रश्न आहे, मी काहीही गोष्टी वाढवून सांगत नाहीये, तुला समजतंय का यश? मग आता यश म्हणतो, हो मला सगळं समजतंय. तेव्हा आता Kanchan म्हणते, आमच्याबरोबर इथे जानकीसुद्धा असते, खरंच चोरांची खूप भीती आहे आणि मला तर खरंच आजकाल खूप भीती वाटायला लागली आहे, कारण जर आम्ही एकटे असताना चोर घरी आले तर मग काय करायचं. Kanchan भीतीने आता हादरतेच. मग आता तेथे आरोही येते आणि म्हणते, प्लीज तुम्ही काळजी करू नका आजी, आम्ही आहोत ना सर्वजण तुमच्या जोडीला घरी, मग तुम्ही एवढं टेन्शन का घेताय? त्यावेळी Kanchan म्हणते की कसं आहे ना बाळा, हे बघ तू सुद्धा पोटुशी आहे. हा अनघा म्हणते की कसं आहे ना, आरोही घरी नसेल तर मी नक्कीच ये-, घरी राहील, तुम्ही नका काळजी करू आजी Aappa, असं म्हणून दोघांना ती समजावते. त्यानंतर आता संजना म्हणते, घरात जर चोर सुरा घेऊन शिरला तर तुम्ही काय करणार आहात? आरोही त्यात तू प्रेग्नेंट आहे, अगं तुम्ही फाईट करू शकणार आहात का त्या चोराबरोबर? असं म्हणून ती अजूनच सर्वांना घाबरवू लागते. दुसरीकडे आता Arundhati ही सुलेखाताईंना भेटायला आश्रमात आलेली असते. त्याचवेळी आता Arundhati ला सुलेखाताई विचारतात, अगं त्या रेस्टॉरंटमध्ये तुझं काय दोष होता का? नव्हता ना, त्या संजनाने कारस्थान केलं होतं ना. तेव्हा आता Arundhati म्हणते, हो ते बरोबर आहे सुलेखाताई, परंतु इथून पुढे मला कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती, कारण संजना काहीही करून कुठेही कारस्थान करणारच आणि त्या मिहीर बिचारायला माझ्यामुळे उगीच झळ नको. तेव्हा आता सुलेखाताई म्हणतात, हो बरोबर आहे Arundhati, पण अगं एवढी मोठी अपॉर्च्युनिटी तुला आली होती आणि ती तू अशी सोडून देतेस. मग आता Arundhati म्हणते, या क्षेत्रात कसं आहे ना, एकदा का नाव खराब झालं ना मग तेच नाव पडतं, म्हणून मी मूव्ह ऑन होण्याचा डिसिजन घेतला. तेव्हा आता स आमची मैत्री आहेच की, मिहीर आणि माझी अतिशय छान मैत्री आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, असं आता Arundhati म्हणते. त्याचवेळी आता सुलेखाताई म्हणतात, हो तेवढ्या बाबतीत तुझं खूप छान आहे, एखाद्याबरोबर तू जर मैत्री केली तर ती आयुष्यभर टुक टिकवून ठेवते, तू कधीच माघारी फिरत नाही आणि त्यांच्यासाठी सगळं काहीसुद्धा करते. तेव्हा तुझ्या गाण्याच्या क्लासेसचं काय मग, असं आता सुलेखाताई विचारतात. मग आता गाणं मी तर कंटिन्यू करणारच आहे आता, आणि मला त्यासाठी भरपूर वेळ आहे, मला ते पाहून खूप छान वाटतंय, असं Arundhati म्हणते. तेव्हा आता सुलेखाताई म्हणतात, तुझा डिसिजन आहे तो तो घेतलास, पण चांगला डिसिजन आहे, गाणं कधीही सोडू नकोस. ती म्हणते, नाही तो माझा श्वास आहे सुलेखाताई. मग आता तेवढ्यातच नितीन तेथे जातो आणि म्हणतो, Arundhati अगं अनिश बरोबर तुझं काही बोलणं झालं की नाही?
मग आता सुलेखाताई म्हणतात, अरे काय तू आलास, हाय हॅलो आहे की नाही, लगेच कामाच्या गप्पा. मग आता नितीन हा गंमत करत Arundhati समोर हात जोडत विचारतो, काय Arundhati, हाय, तू कशी आहेस? मग आता त्या दोघीही हसू लागतात. त्यानंतर आता Arundhati परीक्षेचा पेपर सेट करण्याविषयी बोलत असते. सुलेखाताई खूप कौतुकाने तिच्याकडे पाहत असतात की ती मल्टिपल किती कामं करते. मग आता तेवढ्यातच शुभांगी रडतच तेथे येते आणि माझा नवरा माझ्यावर कोर्टात काहीही आळ घेईल असं म्हणते. मग आता सुलेखाताई म्हणतात, अगोदर हे घाबरणं बंद कर, तू नाही त्याच्यावर अवलंबून तू काम करते आणि तो तुझ्या जीवावर जगतोस, तो तुझ्या कमाईवर अवलंबून आहे, एवढं लक्षात ठेव आणि एवढंही घाबरायचं नसतं. महिलांनी खंबीर राहायला हवं. तो तुला मारहाण करतो आणि तू त्या घरात राहतेस, ते तुझं घर असून तो तुझ्या घरात राहतो, तुझ्या नावावर घर आहे, तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुला न्याय मिळवून देईल. मग आता शुभांगी म्हणते, परंतु माझे नातेवाईक मलाच बोलतील मग, तेव्हा नातेवाईकांसाठी तू रोज तुझ्या नवऱ्याचा मार खाणार आहेस का, असं सुलेखाताई तिला विचारतात. मग आता तू काळजी करू नको, कोर्टामध्ये मी आहे ना, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही असंही त्या म्हणतात. शुभांगीच्या जीवात जीव येतो, मग ती तेथून जाते. Arundhati पुढे येते आणि विचारते, काय सुलेखाताई, तुम्ही पुन्हा वकिली सुरू केली का? मग आता त्या म्हणतात, हो, मी पुन्हा वकिली सुरू केली आहे, कारण आता मी इथेच राहण्याचा निर्णय घेतला आहे ना. आणि कसं आहे, जर मी वकिली सुरू केली तर माझं माइंड फुली ऑक्युपाईड राहील, माझ्या आशूची आठवण मला येणार नाही. आणि कसं आहे ना, आशूची आठवण आल्यानंतर माझा जीव जाईल की काय असं मला होत असतं. म्हणून म्हटलं की या लोकांना वकिलीचा खर्च परवडत नाही, त्यांच्यासाठी कुणीतरी उभं राहायला हवं, म्हणून मी उभी राहिली आहे. त्यानंतर आता पुढे सु Arundhati म्हणते, तुम्ही जेव्हा तिकडे जाणार आहात ना, मलाही तुमच्याबरोबर यायचं आहे, म्हणजे आपल्याला थोड्या गप्पासुद्धा मारता येतील. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, हो नक्कीच ये, आणि अजूनही तुझ्याकडे वेळ असेल तर इकडे येत जा, म्हणजे आपल्याला अजून गप्पा मारता येतील. तेव्हा आता सासू सुनेंमधील ते प्रेम पाहून नितीन त्या दोघींवर हसतो आणि म्हणतो, मलाही तुमच्यामध्ये बोलवा. तेव्हा आमच्या दोघींमध्ये तुझं काय काम रे, सुलेखाताई विचारतात. मग आता तो हसतो आणि म्हणतो, सासू सुनेचं प्रेम मला बघायचंय. तेव्हा त्या दोघीही हसतात. इकडे आता ईशा आणि अनिश दोघेही कोर्टात आलेले असतात. तेव्हा आता त्यांचं वकिलांबरोबर बोलणं होतं, ते पुढची तारीख देतात. मग आता ईशा म्हणते की लवकरात लवकर मला डिवोर्स हवा आहे, परंतु माझ्या कंडिशन तू पूर्ण कर. मग आता अनिश म्हणतो, मी तुझ्या सर्व कंडिशन पूर्ण करू शकत नाही, कारण तुला माहीत असेल माझ्याकडे तुला देण्यासारखं काय आहे आणि काय नाही. पोटगी देण्यासाठी मी तर तुला नकार देत नाही आहे. तेव्हा ती म्हणते, माझा मेंटेनन्स तर तुला द्यावाच लागेल. तेव्हा अनिश म्हणतो, तुझा देतो ना मी मेंटेनन्स, पण तू अवास्तव गोष्टी ज्या मागतीये ना त्या न देण्यासारख्या आहे. जरा तुझ्या वकिलांना कन्साईन कर आणि त्यांनाही विचार जरा.
तेव्हा ती म्हणते तू मला शिकवू नकोस काय करायचं ते. अरे आईची जी प्रॉपर्टी आहे त्याचबरोबर सुलेखाताईंची जी प्रॉपर्टी आहे ती तुझी तर आहे आणि तू तर नक्कीच देऊ शकतो. तेव्हा तो म्हणतो एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्यांच्या प्रॉपर्टीवर असा डोळा ठेवू नकोस तू. तेव्हा ती म्हणते तुला त्यांच्याशिवाय आहे तरी कोण? मग आता अनिश म्हणतो कोण आहे म्हणजे? अगं माझ्याकडे काही नाही आहे, माझ्या स्वतःच्या कमाईचं जेवढं मी तुला देऊ शकेन. मग आता ती म्हणते हे बघ मी तर आता अजिबात मागे हटणार नाही, तुला काही मला डिवोर्स द्यायचा नाही आहे का? पण मला द्यायचा आहे ना तुला, मी पण बघते आता, मी पण गोष्ट ताणूनच धरणार आहे. तेव्हा असं म्हणून ती मोठ्या तोऱ्यातच तेथून जाते. तेव्हा अनिश फार रडकुंडीला येतो. तर दुसरीकडे संजना आता रूममध्ये बसलेली असते. तेव्हा अनिरुद्धला आता काही सुचत नसतं. तो आता म्हणतो काय करावं ना कळत नाही, आप्पांच्या जीवाला जर आज काही बरं वाईट झालं असतं तर आपण काय केलं असतं? या बिल्डरला जागा देण्याच्या नादामध्ये आप्पांना जर काही झालं असतं तर मग. तेव्हा संजना म्हणते Aappa खूप घाबरले आहेत, त्यांना काही होणार नाही, पण मला असं वाटतंय की चोर येऊन गेले म्हटल्यावर घरातील सर्वजण खरंच खूप घाबरले आहेत. आणि तुला सांगू का अनिरुद्ध, अरे बिल्डरला जागा द्यायला सुद्धा ते तयार होतील. हे घर कसं आयसोलेटेड आहे, त्यामुळे आता इथे मदतीसाठी शक्यतो कुणी येत नाही. तू आपण त्यांना अजूनच घाबरवलं तर ते नक्कीच जागा द्यायला तयार होतील. तो म्हणतो तुझं डोकं फिरलंय का? ती म्हणते माझं ऐक, एवढंच काम कर तू, जा आपण बरोबर बोल, त्यांना अजून भीती दाखव. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो अजून भीती दाखवायची म्हणजे तुला काही कळतं की नाही संजना? तेव्हा ती म्हणते भीती दाखवावी लागेल अनिरुद्ध आपल्याला, तुला कळतं का थोडं तरी? तेव्हा ठीक आहे असं अनिरुद्ध म्हणतो आणि तिथून जातो. त्यावेळी संजना आता अनिरुद्ध नाही त्याचा फायदा घेत लगेच बिल्डरला कॉल करते आणि तुमचा माणूस इथे आला होता आणि त्यांनी आप्पांना चांगलंच घाबरवलंय, घरातील सर्वजण खरंच खूप घाबरले आहेत. मला असं वाटतंय की लवकरात लवकर ही जागा लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा देऊ शकतात, कारण तुम्हाला माहिती आहे का Aappa एवढे घाबरले आहेत ना की विचारू नको. परंतु पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट झाली आहे व तुमच्या चोराला त्या पकडणार नाही ना. मग आता तो बिल्डर म्हणतो नाही, कारण आम्ही अशा खूप केसेस करतो आणि हँडलसुद्धा करतो, काळजी करू नका. संजना आता ठीक आहे असं म्हणते आणि मग फोन ठेवते. तर दुसरीकडे आता सुलेखाताई ह्या काम करत असतात तर नितीन त्यांच्याबरोबर गप्पा मारत बसलेला असतो. तेव्हा मी तुझ्याबरोबर उद्या येणार आहे कोर्टामध्ये असं नितीन हट्ट करत असतो, कारण जेव्हा तू तरुण होती तेव्हा केस लढायचं तुला काही एवढं वाटत नव्हतं, परंतु तो शुभांगीचा नवरा ना खूप डेंजर आहे, तो काहीही करू शकतो तुला. मग आता सुलेखाताई म्हणतात अरे मी जेव्हा तरुणपणी केस लढत होते ना तेव्हा समोरचे वकील अक्षरशः चळाचळा कापायचे मला, एवढे घाबरायचे ना तुला काय सांगू नितीन. पण नितीन म्हणतो आता तशी परिस्थिती नाही आहे, अगं आता तुझं वय झालंय मावशी, मी येणारच तुझ्याबरोबर. त्यावेळी सुलेखाताई किस्सा सांगतात, मी आशुतोषच्या वडिलांच्या मित्राची केस लढत होते तेव्हा त्यांनी मला पहिल्यांदा तिथे पाहिलं होतं.
मग आता म्हणजे काका तुझ्या वकिलीवर इम्प्रेस होऊन तुझ्याबरोबर लग्न केलं होतं का, असं नितीन विचारतो. सुलेखाताई जरा लाजतच हो असं म्हणतात. मग आता तुम्ही पहिल्यांदा कुठे भेटला होतात, तुम्ही कुठे बोलला होतात, प्रपोज कुठे केलं होतं एकमेकांना, मला ते सगळं पाहायचं आहे उद्या कोर्टामध्ये, असं नितीन हट्ट करतो. सुलेखाताई म्हणतात तू ना ऐकणारच नाही आहे असं म्हणून ते आता ठीक आहे असं त्याला म्हणतात. तेवढ्यातच अनिश आता तेथे येतो आणि सुलेखाताईंना मिठी मारून खूप रडत असतो. तेव्हा याला नक्की काय झालं असेल हा प्रश्न दोघांनाही पडतो. काय झालं बाळा माझ्या लेकरा, असं सुलेखाताई त्याला विचारू लागतात. तेव्हा काय झालं आहे असं सुलेखाताई विचारतात. मग आता अनिश सांगू लागतो, आज आमची कोर्टाची पहिली तारीख होती आणि ईशाने ज्या काही मागण्या केल्या आहेत ना त्या मी नाही पूर्ण करू शकत. आम्हा दोघांना एकत्र राहायचं नाही आहे तेवढंच खरं आहे, परंतु ईशा जे काही मागते मी नाही तिला देऊ शकत. तेव्हा आता सुलेखाताई म्हणतात, बाळा तिने तुझ्याबरोबर लग्न केलं खरं, परंतु तिला हे नातंच निभवायचं नव्हतं. तिने फक्त कशासाठी लग्न केलंय तुला माहिती आहे का? ते फक्त माझा आणि आशूचा पैसा पाहून आणि Arundhati ला ती प्रॉपर्टी मिळणार म्हणून. तिला वाटलं तिची आई आहे म्हटल्यावर सगळी प्रॉपर्टी मिला मलाच मिळेल, परंतु आपण तसं केलं नाही ना, म्हणून ती तुला डिवोर्स देतीये. तिला स्वतःला काही कमवायचं नाही आहे, फक्त दुसऱ्यांच्या पैशांवर उड्या मारायच्या आहेत असं म्हणून आता ती लगेच अनिशला धीर देते आणि म्हणते तिला जेवढं हवंय ना तेवढं कधीच मिळू शकत नाहीये, ती जरा जास्तच डिमांड करते, तू काळजी करू नको, अशा खूप केसेस मी हँडल केल्या आहेत बाळा, लवकरात लवकर या प्रकरणामधून मी सोडवेल, काळजी करू नकोस. तेव्हा आता नितीनला आणि अनिशला खूप भारी वाटतं की सुलेखाताईंनी पुन्हा वकिली सुरू केली आणि याचा फायदा होतोय खरं तर, आणि त्यांचंही मन फ्रेश राहते, माइंड फ्रेश राहते. त्यावेळी आता दुसरीकडे Aappa आणि Kanchan आता रूममध्ये एकटेच असतात. त्यावेळी आता एक गुंड येतो आणि त्यांना त्याच्यावर हल्ला करून त्या दोघांनाही बेशुद्ध करतो. तर आता Arundhati धावतच तिकडे जाते, आई Aappa असं म्हणून खूप जोरात ओरडते आणि खूप जोरात किंचाळते. आता Arundhati चा आई Aappa हा आवाज ऐकून यश धावतच तेथे येतो, परंतु Arundhati चं हे सगळं काही स्वप्न असतं, कारण तिला असं स्वप्न पडलेलं असतं आप्पांच्या डोक्यातून रक्त येतंय आणि Aappa हे मृत्युमुखी पडले आहे आणि Kanchanसुद्धा बेशुद्ध अवस्थेत आहे. आता ती पूर्णपणे घामाघूम झालेली असते. यश विचारतो, अगं आई किती जोरात किंचाळलीस, तुला झालं तरी काय? मग आता तू स्वप्न पाहिलं का असं तो विचारतो. तेव्हा ती म्हणते, हो बाळा ते स्वप्नच होतं आणि स्वप्नच राहणार. त्यावेळी आता मला आई आप्पांची खूपच काळजी वाटतीये रे, आणि हे स्वप्न पाहिल्यापासून तर खूपच, आणि तो चोर आल्यापासून खूपच असं Arundhati म्हणते. यश म्हणतो, काळजी करू नको, आम्ही सर्वजण आहोत.
मी C C T V camera बसवणार आहे उद्याच्या उद्या आणि त्याचबरोबर मोठं कुलूपसुद्धा आणणार आहे, त्यामुळे त्यांच्या सेफ्टीची जबाबदारी पूर्णपणे आमची असेल. आता Arundhati रडतच विचारते, एवढ्या वर्षात असं कधी घडलं नाही, चोर वगैरे कधी आला नाही रे. तेव्हा आता यश म्हणतो, आई तुला सांगू का, चोर वगैरे कुणी नव्हतं गं, संजना ज्या पद्धतीने रिॲक्ट करते ना, तिने पाठवलेला माणूसच तो होता असं मला वाटतंय, कारण हा तिचा काहीतरी प्लॅन आहे आणि तो आपल्याला शोधून काढावाच लागेल. तेव्हा Arundhati म्हणते, ही संजनासुद्धा नाशी, असं म्हणून ती आपले अश्रू पुसते आणि म्हणते की हे बघ, गणपती घरात येत आहेत, आता अजिबात वाद नकोय, आता चोर कसा शिरला, खरंच चोर आला होता का हे आपण नंतर शोधून काढूयातच. तेव्हा गणपती झाल्यानंतर मी हे सगळं सत्य शोधून काढणारच आहे असं आता यश म्हणतो. मग आता Arundhati म्हणते, तोपर्यंत आई आप्पांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तेव्हा यश म्हणतो, आई तू काळजी करू नको, मी इथे आहे आणि आता प्रॅक्टिस झाल्यानंतर मी जाणारच आहे, तू आता शांतपणे झोप आई. मग आता ती म्हणते, आता कसली झोप लागतीये बाळा मला, आणि आता तर माझी पूर्णपणे झोपच उडाली आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये यश आता आप्पांना म्हणतो, ही आरोही ना सेम आजीसारखी होणारे पुढे जाऊन म्हातारपणी. तेव्हा आरोही जर तुझ्या Kanchan सारखी झाली ना तर मग बघ तुझा संसार खूप सुखाचा होईल असं आता Aappa म्हणत असतात. त्यावेळी आता पटकन तथास्तु म्हणा असं यश म्हणतो, तेव्हा Aappa हे तथास्तु म्हणतात. तर घरातील सर्वजण आता बसलेले असतात. तेव्हा आता या वास्तूमध्ये सर्वांचा जीव अडकला आहे असं आता आरोही म्हणते. मग आता तेवढ्यातच तेथे ईशा येते आणि म्हणते, हे घर कधीही कोसळेल आपल्यावर असं वाटतं. तेव्हा Arundhati म्हणते, नाही असं कधीही होणार नाही, कारण हे घर अजून खूप मजबूत आहे आणि आम्ही आहोत काळजी घ्यायला, तू अजिबात चिंता करू नकोस असं म्हणून ती आता ईशाला झापते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.